नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण फक्त 15 मिनिटात तयार होणारा जाळीदार आणि फुललेला ढोकळा कसा बनवायचा ते पाहूया. तर ही रेसिपी खूप मस्त आहे, अगदी परफेक्ट ढोकळा होतो बाहेरसारखा, त्याला जाळी पण खूप छान येते आणि खायलासुद्धा खूप स्पॉन्जी लागतो. त्यामुळे नक्की करून बघा आणि रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर आता आपण सुरुवात करूया. बघा तुम्ही पाहतानाच अगदी त्याची छान जाळी दिसते आहे आणि परफेक्ट फुगला आहे आणि तो सुद्धा फक्त 15 मिनिटात परफेक्ट तयार होणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले मी इथे एक मोठा जे पातेलं घेतलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि एक स्टँड ठेवलं आहे आणि पाणी आपण उकळायला ठेवूया. त्यानंतर आपण सुरुवात करूया. तर इथे एक मोठा बाऊल घेतला, त्यामध्ये मी एक वाटी जे आहे ते बेसन घेतलं आहे आणि ते मी चाळून घेणार आहे. आता चाळून घेतल्यामुळे काय होणार आहे की ते बेसनामध्ये जर काही जे काही गाठी असतील त्यासुद्धा आपण यामध्ये चाळताना निघून जातील आणि बेसन एकदम हलकं होणार आहे. तर इथे बेसन घेताना थोडीशी काळजी अशी घ्यायची की थोडंसं त्याला टॅप करून घ्यायचं, म्हणजे ते परफेक्ट बसतं, नाही तर हलकं असल्यामुळं थोडं कमी होतं मग. तर इथे बघा तुम्ही बेसन चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहे त्यामध्ये 4 चम्मच बारीक रवा किंवा सुजी. तर हे टाकल्यामुळं काय होतं की जो बऱ्याच वेळा काय होतं ढोकळा जेव्हा खाताना कोरडा पडतो, गळायला लागतो, तर हे होणार नाही आणि त्याला जाळी खूप छान येणार आहे. त्याचनंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे 3 चम्मच साखर. तर साखरेमुळं काय होतं त्याचा बॅलन्स होतं, आपल्याला आंबट गोड जो चवीचा ढोकळा असतो ना तो परफेक्ट होणार आहे. तर इथे निंबू सत्वसुद्धा टाकूया अर्धा चम्मच, जे आंबट गोडपणा एकदम परफेक्ट होणार आहे यामुळे. आणि चवीनुसार मीठ म्हणजे अर्धा चम्मच मी यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. तर इथे पाहू शकता आता हे सगळं साहित्य आपण छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर इथे जे आहे ते तुम्ही हे मिक्सरलासुद्धा फिरून घेऊ शकता. तर इथे आपण बरोबर 1 वाटी पाणी यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून घेऊया. तर हे साहित्य आपण मिक्सरमध्ये सुद्धा करू शकतो, पण बऱ्याच वेळा काय होतं मिक्सरचं भांडं भरवा, परत बाउलमध्ये टाका, तर त्यापेक्षा आपण या पद्धतीने सुद्धा करू शकतो. अगदी 2 मिनिटात हे बॅटर मिक्स होऊन जातं. त्यातली जी साखर आहे विरघळेपर्यंत 2 मिनिटं आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता हे छान मिक्स झाल्यानंतर मी त्याला 2 मिनिटं बाजूला ठेवते. जरी त्यामध्ये बारीक दाणे राहिले असतील तरीसुद्धा आपल्याला ते विरघळून जातात. तर इथे पाहू शकता बॅटर आपलं रेडी झालेलं आहे आणि हे एवढं पातळ आहे तर एकदम परफेक्ट आहे. आता जरी पातळ वाटलं असलं तरीसुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. तर इथे पाहू शकता त्यानंतर आपण एक पॉट घेतला. आता तुम्ही इथे एक ताटसुद्धा घेऊ शकता ज्याला काठ आहे अशी. तर याला मी तेल छान ग्रीस करून घेतलं, त्यामुळे ढोकळा जो आहे तो त्याला चिटकणार नाही. त्यानंतर आपल्याला एक इनोचं पॅकेट आहे ते पूर्ण घ्यायचं आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे ते फर्मेंट होणार आहे. आता ही मेन ट्रिक आहे ज्यामुळे आपला ढोकळा अगदी हलका आणि जाळीदार होणार आहे. तर हे अजिबात स्किप करू नका. तर इथे आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान बॅटर फुलत आहे आणि एवढा ढोकळा आपला फुलणार आहे, अगदी मस्त होतो आणि चवीला तर खूप मस्त होतो. 15 मिनिटात तयार, अगदी घाईघाईमध्ये जरी बनवतो म्हटलं तरी तयार करू शकतो, एवढी ही सोपी रेसिपी आहे आणि ट्रायल आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. तुम्हाला या पद्धतीनेच पुन्हा करसाल एवढीही मस्त लागते. तर इथे पाहू शकता आपली बॅटर अगदी रेडी आहे. आता इथे काळजी घ्यायची की याला जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर त्यातली हवा निघून गेली तर ढोकळा जो आहे तो खाली बसतो. आता हे पॉटमध्ये मी ओतून घेते व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला पॉटला जे आहे ते आपल्याला टॅप करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं आपटून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये जी काही हवा असणार आहे ती निघून जाते. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, काही ठिकाणी कच्चा राहतो किंवा पॅचेससुद्धा पडतात. तोपर्यंत आपलं पाणीसुद्धा छान गरम झालं आहे. यामध्ये आता आपण हे ठेवून घेऊया आणि एक 10 मिनिटासाठी आपल्याला जे आहे ते गॅस मोठा ठेवायचा आहे आणि 5 मिनिटासाठी आपल्याला गॅस जे आहे ते कमी करून ठेवायचा. चला तर आपला ढोकळा अगदी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता ढोकळ्याने छान काठ सोडलेले आहे, म्हणजे ही एक आहे साईन की ढोकळा परफेक्ट झाला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये काडी टोचून पाहिली तर त्यालासुद्धा काहीच लागलं नाही. ती एक सेकंड साईन आहे की ज्यामध्ये आपल्याला लक्षात येऊ शकतं. आणि तिसरी पण सांगते तुम्हाला ज्यामध्ये ढोकळा परफेक्ट झाला आहे कसं कळेल. तर बघा तुम्ही कलर पण खूप मस्त आलेला आहे. आपण हळद वगैरे काहीच वापरली नाही. तर इथे जर आपण त्याला हात लावून पाहिला तर ते कोरडं लागलं, काहीच लागलं नाही हाताला, तर अगदी परफेक्ट रेडी झालेला आहे. त्यानंतर आपण वरती जे आहे ते तडका टाकायचा घेऊया. इथे मी 1 चमच तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरी तडतडू दिलं. त्यानंतर थोडीशी आहे ते आपल्याला कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकली आणि थोडंसं आपण हिंगसुद्धा टाकलं, त्यामुळे ढोकळा पचायला हलका जातो. आता हे छान होऊ द्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी जे आहे ते पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे काही जण यामध्ये साखरसुद्धा टाकतात, पण आपण सुरुवातीला साखर मीठ सगळं एकदम परफेक्ट टाकलं, त्यामुळे नंतर काहीच टाकायची गरज नाही. तर इथे पाहू शकता आता आपण थोडंसं साईडला त्याला चाकून हे करून घेतलं, साईड कट करून घेतले आणि लगेच त्याला टॅप केलं तर ढोकळा अगदी निघालेला आहे मस्त आणि जाळी खूप मस्त आलेली आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवते परत एकदा, अगदी परफेक्ट रेडी झालेला आहे. तर या पद्धतीने ढोकळा नक्की करून बघा, झटपट तयार होतो आणि मुलं आवडीने अगदी खातात, मोठ्यांनासुद्धा आवडतो एवढा हा मस्त होतो. आता त्यानंतर आपण त्यावर तडका टाकण्याच्या अगोदर थोडंसं काडीने त्याला होल करून घेतले, म्हणजे जो तडक्याचं जे आहे ते आतपर्यंत जातं. तर इथे थोडीशी काळजी घ्या की जर तुम्हाला असं वाटलंच त्याला थोडंसं पाणी कमी वाटते तर थोडंसं वाढवू शकता तुम्ही. बघा तुम्ही कट करतानाच लक्षात येतं किती छान स्पॉन्जी तयार झालेला आहे. जर पाणी कमी पडलं तर थोडंसं वरती टाकायचं, कारण काही वेळा बेसनमध्ये फरक पडतो, त्यामुळे थोडंसं पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर इथे बघा अगदी स्पॉन्जी छान झालेला आहे. नक्की करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.